हा मम्मा, मी आलोय व्हेजिटेबल्सवाल्या अंकलकडे आलोय. मिस्टर बीन आहे का तुमच्याकडे?
मिस्टर बीन?
अहो, मिस्टर बीन्स आहेत का तुमच्याकडे? बीन्स.
बीन्स म्हणजे?
अगं, त्यांना बीन्स कळत नाहीये. श्रावणी घोडा आहे का?
रावणी घोडा?
अच्छा, फरसबी आहे का?
150 रुपये पावशेर.
What 150? And what the fuck is पावशेर?
150. हां.
नाही, खूप जास्ती होते काका, it's too much.
अरे मग 75 रुपयाला घे ना अर्धा पाव.
अर्धा पाव? अंकल, एकतर मला पाव नकोय, मला बीन्स हवे. आणि अर्धा कशाला खाऊ मी? मला पूर्ण पाव लागतो.
अरे अर्धा पाव म्हणजे आतपाव.
आत पाव? मग बाहेर काय वडा? आणि हे काय लांबडं लांबडं?
दोडका.
वोडका? मम्मा, यांच्याकडे वोडका पण मिळतोय. अंकल, ही कोणती भाजी आहे?
मेथी.
कोणत्या ब्रँडची आहे?
गुलटेकडी.
गुलटेकडी ब्रँडची आहे मम्मा, इंटरनॅशनल वाटतोय. या पोटॅटोचे फ्रेंच फ्राईज बनतील ना?
नाही नाही, काचराची भाजी होते.
काचराची भाजी? मम्मा, हे कचरा विकतायत. तू मला का पाठवतेस भाजी आणायला? डॅडाला पाठवत जा ना.
अरे बाळा, काचराची भाजी, काचराची.
What?
काचरा, काचरा.
काचरा?
काचरा.
काचरा.
काचरा. काचरा.
पोटॅटो आहे मम्मी. हा, घेतो घेतो. आणि अंकल, हे काय मोठं ॲस सारखं?
भोपळा, भोपळा.
सगळं पॅक करा आणि पेपर बॅग मध्ये द्या हा.
पेपर बॅग नाही बाळा, प्लास्टिकची बॅग आहे.
तुम्ही प्लास्टिक यूज करताय? तुम्हाला कळते ना प्लास्टिक हे वर्ल्डसाठी किती डेंजरस आहे? ग्लोबल वॉर्मिंग किती वाढलंय?
हो हो, माहिती आहे. आणि हे पण माहिती आहे की पृथ्वीवर फक्त प्लास्टिकच टिकतं.
मग मी प्लास्टिक आहे असं समजा साहेब. कसं वाटलं माझा डायलॉग? मी पण बघितलाय मुडशी पॅटर्न. चला, पॅक करा पटकन.